नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद. मित्रांनो, बऱ्याच जणांना उत्सुकता असते की माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या केसेस चालतात, माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जाबजबाब वगैरे काही होतात का? तर आपल्याला याची माहिती असली पाहिजे की जाबजबाब जो आहे, म्हणजे जो साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये जाऊन जो जबाब देणं असतं, पुरावा देणं असतं, तर हे नेहमी प्रथम कोर्टामध्ये होत असतं. प्रथम कोर्टाने जेव्हा आदेश केला, दिवाणी केस असो, फौजदारी केस असो किंवा काही ट्रायब्युनल जे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा जे आहे तो पुरावा, साक्षी पुरावा घेतला जातो, जाबजबाब घेतले जाते, म्हणजे ज्याला सरतपास, उलट तपास असं आपण म्हणतो, तर तो घेतला जातो. जसं की माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे रस्ता केसेस जे आहे, मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम 5 प्रमाणेचा, त्याच्यामध्ये पुरावा घेतला जातो. ज्या टेनन्सीच्या मॅटर्स असतात त्याच्यामध्ये सुद्धा काही वेळेला जाबजबाब घेतले जातात. तर मित्रांनो, जे आहे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये तर ते कोणकोणत्या प्रकारचे जे आहेत ते केसेस दाखल केल्या जातात, कोणकोणत्या केसेस साधारणपणे, सर्वसाधारणपणे जे वाचण्यात आलेलं आहे त्या अनुषंगानं की कोणकोणते केसेस सगळ्यात जास्त दाखल होतात, तर त्याच्यामध्ये जास्त जे पर्सेंटेज आहे, प्रमाण जे आहे ते SLPचं आहे, स्पेशल लिव्ह पिटिशनचं, जे 70% आहे. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये स्पेशल लिव्ह पिटिशन्स दाखल होतात, जसं की मी आत्ता म्हटलं, त्याचं प्रमाण 70% आहे. त्यानंतर क्रिमिनल अपील्स, जे शिक्षा झालेले आहेत ते अपील्स दाखल होतात, त्याचं प्रमाण आहे. सिव्हिल अपील होतात प्रॉपर्टी मॅटरच्या संदर्भात किंवा दिवाणी स्वरूपाचे जे जे वाद आहेत त्याच्या संदर्भामध्ये. त्यानंतर रिट्स पिटिशन्स दाखल होतात आणि काही पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन जे आहेत ते सुद्धा दाखल होतात. काही सरकारी वादविवाद असतात त्याच्याबद्दल सुद्धा केसेस जे आहेत ते माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल होतात. तर याबद्दल आपण थोडंसं विस्तृतपणे जाणून घेऊया. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक, ॲडमिन कोर्ट कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. मित्रांनो, कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जे दाखल होणारे खटले आहेत त्यामध्ये जास्त प्रमाण जे आहे ते स्पेशल लिव्ह पिटिशनचं आहे, ज्याला आपण विशेष अनुमती याचिकासुद्धा म्हणतो हिंदीमध्ये. तर हे जे आहे SLP, तर हे भारतीय संविधानाच्या आर्टिकल 136 प्रमाणे दाखल केले जातात. आणि आता हे SLP म्हणजे काय, तर माननीय सर्वोच्च न्यायालय जे आहे ते कोणत्याही न्यायालयाच्या किंवा एखाद्या ट्रायब्युनलच्या एखाद्या निर्णयाच्या विरुद्ध जे आहे ते अशा प्रकारचं जे अपील दाखल केल्यानंतर आर्टिकल 136 प्रमाणे, तर त्यावर सुनावणी घेऊन न्यायनिर्णय देऊ शकतात. आता उदाहरण जर आपण पाहायचं झालं तर एखाद्या आरोपीने माननीय उच्च न्यायालयामध्ये जामीन मिळण्यासाठी केस दाखल केली आणि त्यांचा जामीन जर फेटाळला तर जामीन मिळाला नाही म्हणून आरोपी हा SLP दाखल करू शकतो माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये. माननीय उच्च न्यायालयाने एखादा न्यायनिर्णय दिला तर त्या न्यायनिर्णयाच्या विरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये SLP दाखल करता येतं. आणि जवळपास 60-70% जे आहेत ते SLP प्रलंबित आहेत. म्हणजे जे मॅटर्स पेंडिंग आहेत तर त्यातले 60-70% जे आहेत ते फक्त SLP आहेत. आता दुसरा एक प्रकार आहे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या खटल्यांच्या संदर्भामध्ये आणि तो म्हणजे क्रिमिनल अपील. तर आता आपण म्हणाल की जामीन अर्ज उच्च न्यायालयाने फेटाळल्यानंतर जे दाखल होतात माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जामीन अर्ज, त्याला SLP आपण म्हणतो. तर क्रिमिनल अपील म्हणजे काय? तर क्रिमिनल अपील जे आहेत ते माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये ते कॉन्स्टिट्यूशनच्या म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल 134 प्रमाणे जे आहेत ते चालवले जातात. म्हणजे माननीय उच्च न्यायालयाने जर एखादा निकाल दिलेला असेल फौजदारी प्रकरणांमध्ये तर त्याच्या विरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील दाखल करता येतं. जे BNS आहे 2023चं, जसं की मोठमोठे खटले असतात, जे जीवे मारलेला असेल 101मध्ये ते ज्याची तरतूद आहे नवीन BNSमध्ये, जे डावरी रेप्स आहेत जसं की सेक्शन 80 आहे BNSचा, तसंच बलात्काराच्या केसेस आहेत ज्याचे सेक्शन्स आपल्याला माहीत आहेत नवीन कायद्यामध्ये की 63 to 70पर्यंत त्याच्या तरतुदी दिलेल्या आहेत. त्यानंतर अँटी करप्शनबाबतचे मॅटर्स असतील तर याबाबतचे जे काही निकाल होतात तर त्याच्याविरुद्ध ही क्रिमिनल अपील, फौजदारी अपील जे आहे ते माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये उच्च न्यायालयाच्या आदेशाविरुद्ध दाखल केले जातात. आणि जे BNSS जे आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023, तर याच्या अनुषंगाने जर काही न्यायनिर्णय उच्च न्यायालयाने पारित केलेले असतील तर त्यांच्या विरुद्धचे अपील असतील तर ते सुद्धा दाखल होतात. आणि हे जे क्रिमिनल्स मॅटर्स आहेत त्याच्या विरुद्धचे अपील या दोन्ही ह्याच्यातले म्हणजे BNSमधील असतील, BNSSमधील असतील, याच्या कलमांच्या अनुषंगाने जे न्यायनिर्णय होतात उच्च न्यायालयामध्ये तर त्याच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये क्रिमिनल अपील दाखल केले जातं. आता याच्यानंतरचा जो प्रकार आहे तो दिवाणी अपील, ज्याला सिव्हिल अपील्स असं म्हणतात. तर सिव्हिल अपील्स माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जे आहे ते कॉन्स्टिट्यूशनच्या म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल 132 आणि 133 प्रमाणे चालवले जातात. तर या 132 133 प्रमाणे दिवाणी प्रकरणांच्या बाबतीमध्ये अपील करण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत.
दिवाणी प्रक्रिया संहिता जो आहे 1908चा, तर त्याच्यामधले जे काही तरतुदी आहेत, जसं की 96, 100, 109 असे सेक्शन्स असतील, तर त्या अनुषंगाने जे आहे ते अपील केली जातात. आणि याचं उदाहरण जर आपण घ्यायचं झालं की दिवाणी अपील म्हणजे कोणती, तर जसं की प्रॉपर्टी मॅटर्स असतील, वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट खालील केसेस असतील, कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट 1872 आपल्याला माहीत आहे. त्यानंतर काही कंपनी ॲक्टच्या अनुषंगाने केसेस असतील, जे कंपनी ॲक्ट 2013 खाली येतात, याचे सुद्धा खटले जे आहेत ते साधारणपणे 10 ते 15% आहेत. आता यासोबतच माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये काही रिट पिटिशन्स आहेत, ज्याला संविधानिक याचिका असं सुद्धा आपण म्हणतो. तर या संविधानिक याचिका ज्या आहेत त्या आर्टिकल जे आहेत ते 32मध्ये आहेत आणि आर्टिकल 32मध्ये एखाद्या मौलिक अधिकारांचं उल्लंघन जर झालेलं असेल तर सर्वोच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन दाखल करता येतो. आपल्याला माहीत आहे की रिट पिटिशन्सचे वेगवेगळे प्रकार आहेत, की जसं की हेबस कॉर्पस असेल, म्हणजे रिट ऑफ मॅन्डमस असेल, रिट ऑफ सर्टिओररी असेल आणि यासोबतच को वॉरंटो आहे, प्रोहिबिशन आहे, अशा प्रकारचे जे आहेत ते रिट पिटिशन्स वेगवेगळ्या प्रकारचे असतात, जे 5 ते 7% प्रलंबित खटल्यांच्या अनुषंगाने जनरली आहेत. आणि त्यासोबतच एक महत्त्वाची याचिकासुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करता येते, जनहित याचिका आपण ऐकलं असेल, ज्याला इंग्रजीमध्ये पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन असं सुद्धा म्हणतात, ज्याची जी तरतूद आहे ती भारतीय राज्यघटनेच्या म्हणजे कॉन्स्टिट्यूशनच्या आर्टिकल 32 आणि 226मध्ये आहे. तर ह्या ज्या जनहित याचिका असतात त्या सर्वसाधारणपणे पर्यावरणाच्या बाबतीमध्ये असतात, की पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, अमुक गोष्टीमुळे अमुक गोष्टीचा ऱ्हास होतोय वगैरे, ज्यामुळे सार्वजनिक जे हित आहे ते धोक्यात येत आहे, या अनुषंगानेच्या असतात. शिक्षणासंदर्भातले असतात, भ्रष्टाचारासंदर्भातले असतात, महिला आणि मुलांचे जे अधिकार आहेत तर त्या अधिकारांचं उल्लंघन होतं आहे या अनुषंगानेच्या काही पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन्स असतात. तर जे इलेक्शन्स होतात तर त्या इलेक्शनमध्ये काही बदल करण्यात यावे वगैरे बाबतच्या सुद्धा पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन ज्या आहेत त्या दाखल केल्या जातात. आता आपण उदाहरण जर बघायचं गेलं तर अमुक एखादी नदी आहे आणि त्या नदीमध्ये प्रदूषण होतं आहे, तर ते प्रदूषण रोखण्यात यावं या संदर्भातली याचिका जी आहे ती पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशनमध्ये येते. उदाहरणार्थ जे आहे ती जे 2009चा शिक्षणाचा संदर्भातला कायदा आहे, तर त्या शिक्षणाच्या संदर्भातल्या कायद्याच्या अनुषंगानं मोफत शिक्षण मिळावं या संदर्भातली एखादी याचिका जी आहे दाखल केली गेली तर ती पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशनमध्ये येते. तर मित्रांनो, हे साधारणपणे जे आहे ते अशा प्रकारचे जे आहेत ते केसेस माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल होतात. यामध्ये सिव्हिल, क्रिमिनल, रिट पिटिशन्स आपण वेगवेगळे प्रकार त्याचे पाहिले.
आणि यावर माननीय सर्वोच्च न्यायालय हे न्यायनिर्णय देते आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो न्यायनिर्णय दिलेला असतो तो देशातील सर्व न्यायालयांवर बंधनकारक असतो, सर्व शासकीय कार्यालयांवर बंधनकारक असतो आणि त्याचं उल्लंघन केलं तर कोर्टाच्या हुकमाचा अवमान झाला असं सुद्धा मानण्यात येतं. जे बरेचसे प्रशासकीय कार्यालय म्हणजे आहे ते काही ठिकाणी जे असतात संबंधित लोक, तर ते बऱ्याच वेळा माननीय उच्च सर्वोच्च न्यायालयाचे जे वेगवेगळ्या प्रकारचे आदेश असतात, डायरेक्शन्स असतात, तर ते दाखल केल्यानंतर सुद्धा कामामध्ये अडचणी आणतात. एखाद्या पर्टिक्युलर विशेष अशा गोष्टीवर जर का माननीय उच्च सर्वोच्च न्यायालयाने काही डायरेक्शन्स दिलेले असतील, माननीय उच्च सर्वोच्च न्यायालयाने डिस्कशन करून काही निष्कर्ष नोंदवलेले असतील, तर त्या डायरेक्शनप्रमाणे, त्या निष्कर्षाप्रमाणे वागणं हे प्रत्येकावर बंधनकारक असतं आणि त्याचा जर भंग झाला तर माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या, माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचा भंग झाला असं म्हणून अवमानना याचिका, ज्याला कंटेम्प्ट पिटिशन असं सुद्धा म्हणतो, तर ते सुद्धा दाखल होऊ शकतं. त्यामुळे जेव्हा अशा प्रकारचे कोणते न्यायनिर्णय येतात त्याचं पालन सर्वांनी केलं पाहिजे. आणि मित्रांनो, आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आणि आपण जर अद्याप या व्हिडिओला लाईक आणि शेअर केलेलं नसेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपल्याला या व्हिडिओच्या खाली जर हाईप नावाचं कलरचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल आमच्या प्रोफाईल आणि पेजेसला तर फॉलो जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा लाईक आणि कॉमेंट करा. आपले लाईक्स आणि आपले कॉमेंट यामुळे आमचा ही माहिती देण्याचा, व्हिडिओ बनवण्याचा जो उत्साह आहे तो वाढतो. धन्यवाद.